ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय सोपल साहेब, विश्वासभाऊ वारवले, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो, परवा वैरागचं भाषण त्या आमदारांना लय झोंबलंय. आमच्यावर आमच्या आई वडिलांनी अतिशय चांगले संस्कार केले, त्यामुळं एवढ्या खालच्या पातळीला मी जाणार नाही, कारण त्या बार्शीकरांनी जितक्या दिवस कसं सहन केलं असलं नेतृत्व हेच मी विचार करतो. कारण मी वैरागमध्ये बोलत असताना ज्या नानांच्या नावानं मतं मागतो त्या नानांचा फोटो तू पेपरमध्ये टाकत नाही. इलेक्शन लागलं कारखाना आणि तालुक्याचा विषय काढता, एवढं म्हणल्यावर एवढं झोंबायचं काय कारण नाही तुम्हाला? खरं बोलल्यावर माणसाला झोंबतं. आणि काय भाषा, मी कोरके किंवा डिसले नाही, मी निंबाळकर आहे एवढं लक्षात ठेवा.